तुमच्याकडे एवढे पैसे येतील की तुम्हाला मोजायला कमी पडतील. श्री स्वामी समर्थ. हा स्वामी संदेश पूर्ण ऐक. तुमच्या समस्या, तुमची संकटे दूर जातील. स्वामींवर विश्वास असेल तर सबस्क्राईबचं बटन दाब व लिही श्री स्वामी समर्थ. हा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. हा संदेश पूर्ण ऐक, तुला आनंदाची बातमी मिळेल. स्वामी सांगतात, तुम्ही सगळ्यांचा विचार करता पण तुमचा कोण विचार करत नाही. ते त्या लोकांचा स्वार्थीपणा. तू तुझा चांगुलपणा सोडू नकोस. पाठीमागे खेचणारे खूप लोक असतात, पण पुढे नेणारे हे मोजकेच असतात. माणसं ओळखण्यात चूक करू नका. अशा लोकांमध्ये राहा की ते तुमचा चांगला विचार करतील. कोणाचा एक रुपया बुडवू नका, नाहीतर तुम्हाला लाखो रुपये गमवावे लागतील. स्वामी संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.